नमस्कार बहिणीनो, तुमच्यासाठी मोठी खुश खबर घेऊन आलेलो आहे. बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे, तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे हा व्हिडिओ. बहिणीनो, ज्या ज्या बहिणींची केवायसी झाली आहे त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये होय नक्की टाकायचं आहे आणि ज्या ज्या बहिणींना 16वा हप्ता भेटला आहे त्या बहिणीने सुद्धा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये होय नक्की टाकायचं आहे. मी का सांगतोय बहिणीनो, कारण ज्या बहिणींना 16वा हप्ता भेटला आहे त्यांची डीबीटी ऍक्टिव्ह आहे, त्यांना 17वा हप्ता भेटणार आहे. बहिणींनो, 17व्या हप्त्याबद्दल एक मोठे अपडेट समोर आलेले आहे. तसेच 17वा आणि 18वा हप्ता कोणत्या कोणत्या बहिणीला भेटणार आहे याबद्दल सुद्धा एक मोठे अपडेट आलेले आहे. कळतंय बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. बहिणीनो, सर्वात मोठे अपडेट आलेले आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच बहिणीनो, तुम्हाला या गोष्टीची जाणीव असेल की आपल्याला मुदतवाढ भेटलेली आहे. कळतंय बहिणीनो, आपल्याला मुदतवाढ भेटलेली आहे आणि ही मुदतवाढ 31 डिसेंबर 2025 पर्यंत भेटलेली आहे. त्यामुळे बहिणीनो कोणतीही बहीण वंचित राहणार नाही या योजनेपासून. ठीक आहे बहिणीनो, आणि तुम्हाला माहित असेल तर बहिणीनो आपण बरेच व्हिडिओ बनवलेला आहे, बऱ्याच मागण्या केलेल्या आहे सरकारकडे. ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी त्या बहिणीने केवायसी कशी करायची, त्यांना नवीन ऑप्शन कधी येणार आहे आणि मुदतवाढीबद्दल पण आपण मागण्या केल्या होत्या. तर बहिणीनो आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. कळतंय बहिणीनो, तुम्ही जर रेग्युलर माझे युट्यूब व्हिडिओ बघत असाल तर बहिणीनो तुम्हाला या गोष्टीची जाणीव असेल. आणि बहिणीनो तुम्हाला मी भरपूर वेळा सांगितलं होतं बहिणीनो, कोणतीही बहिणीने ई केवायसी चुकू नका, तुम्हाला मुदतवाढ भेटणार आहे, तुम्हाला नवीन ऑप्शन भेटणार आहे. आणि तुमच्यासाठी एक टेलिग्रामचा चॅनल पण ओपन केला होता, कारण कोणत्याही बहिणीने चुकीची केवायसी करू नये. बहिणीनो, आम्ही लाडकी बहीण योजनेबद्दल व्हिडिओ बनवतो, आमच्याकडे पण भरपूर अशा खबर असतात जे तुमच्याकडे नसतात. कळतंय बहिणीनो, आणि ते आमच्याकडे खबर होत्या म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं नाही की आमच्याकडे त्या खबर होत्या म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं नाही की तुम्ही ई केवायसी कशी पण करून टाका. आम्ही तुम्हाला हेच म्हणायचो बहिणीनो, तुम्ही संयम ठेवा, तुम्ही संयम ठेवा. पण बऱ्याच बहिणींनी त्यांच्या भावाचा बहिणीचा आधार कार्ड देऊन त्यांनी ई केवायसी सक्सेसफुली सबमिट केली आहे आणि त्यांची ई केवायसी चुकलेली आहे. बहिणीनो, मी तुम्हाला इकडचं तिकडचं सांगत नाहीये, त्यांची केवायसी चुकलेली आहे. पण असं नाही बहिणीनो की त्यांची केवायसी चुकलेली आहे म्हणून त्यांनी विषय सोडून द्यायचा. बहिणीनो, आपण त्यासाठी पण बहिणीनो आपण आवाज उचलणार आहे, आपण त्यासाठी पण सरकारकडे मागणी करणार आहे. ज्या बहिणीने केवायसी चुकवली आहे, ज्या बहिणीने भाऊचा बहिणीचा आधार कार्ड दिला आहे आणि ही केवायसी सक्सेसफुली सबमिट केली आहे, त्या बहिणीसाठी आपण सरकारकडे मागणी करत आहोत. आपल्या महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांना पण मागणी करत आहोत की त्यांना अपडेटचा ऑप्शन द्यावा. कळतंय बहिणीनो? तर बहिणीनो आपण ही मागणी करत आहोत आणि आपण ही मागणी पूर्ण होणार आहे. तुम्हाला माहित असेल तर आपण जेवढ्या पण मागण्या केल्या होत्या सगळ्या मागण्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. कळतंय बहिणीनो? तर बहिणीनो ही नवीन एक मागणी आपण सरकारकडे करत आहोत. तर बहिणीनो सरकारने याबद्दल निर्णय घ्यावा ही अशी विनंती, कारण या बहिणींची पण चुकी नाहीये बहिणीनो. या बहिणींना चिंता वाटत होती, या बहिणींना असं वाटत होतं की आम्हाला मुदतवाढ नाही भेटली तर आमची केवायसी होणार नाही, त्यांना अशी शंका होती.
कळतंय बहिणीनो? त्यांना या गोष्टीची जाणीव नव्हती की मुदतवाढ होणार आहे, पण बहिणीनो त्यांना त्यामुळे बहिणीनो त्यांनी ही चुकीची केवायसी केलेली आहे घाईघाईमध्ये, गडबडीमध्ये. कळतंय बहिणीनो? म्हणून या बहिणींना पण दोष देऊ शकत नाही, या बहिणीची पण चुकी नाहीये. कळतंय बहिणीनो? तर बहिणीनो ज्या ज्या बहिणींनी चुकीची केवायसी केली आहे त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचंय आणि काय चूक केली आहे ते पण सांगायचंय. बहिणीनो मी याद्या तयार करत आहे, मला पण कळलं पाहिजे किती बहिणींनी चुका केल्या आहेत. कळतंय बहिणीनो? तर पटकन जायचं आहे व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि तुम्ही काय चूक केली ते पण सांगायचं. ठीक आहे बहिणीनो? तसेच बहिणीनो 17वा आणि 18वा हप्त्याबद्दल एक अपडेट तुम्हाला सांगतो बहिणीनो, आणि ही अपडेट 100% खरी आहे. कळतंय बहिणीनो? आता बहिणीनो तुमची ई-केवायसी झालेली असो किंवा नसो, तुम्हाला 17वा हप्ता पण भेटणार आहे आणि 18वा हप्ता पण भेटणार आहे. पुन्हा एकदा सांगतो बहिणीनो, तुमची जर ई-केवायसी झालेली असो किंवा नसो, तुम्हाला 17वा हप्ता पण भेटणार आहे आणि 18वा हप्ता पण भेटणार आहे. कळतंय बहिणीनो? तुम्ही जर बातम्या बघत असाल तर बहिणीनो त्यामध्ये हेच सांगितलं होतं की 17वा हप्ता फक्त त्याच बहिणींना भेटणार आहे ज्यांची ई-केवायसी झालेली आहे. तर बहिणीनो असं नाहीये, एक नवीन अपडेट आलेले आहे तुमच्या समोर आणि ती अपडेट मी तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला 17वा हप्ता आणि 18वा हप्ता ई-केवायसी केली असेल तरी भेटेल, ई-केवायसी केली नसेल तरी भेटेल. कळतंय बहिणीनो? आधी 17व्या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे, नंतर 18व्या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. 17वा हप्ता लगभग नोव्हेंबरच्या एंडिंगला किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात याचं वितरण सुरू होईल किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात 17व्या हप्त्याचा GR येईल. कळतंय बहिणीनो? पहिल्या आठवड्यात GR आला तर बहिणीनो दुसऱ्या आठवड्यात किंवा GRच्या 2-3 दिवसानंतर लगेच हप्त्याचं वितरण सुरू होईल. कळतंय बहिणीनो? तर ही एक मोठी अपडेट आलेली आहे बहिणीनो, ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारे सांगत आहे. तसेच बहिणीनो ज्या ज्या बहिणीने माझा विश्वास केला होता, ज्या ज्या बहिणीने माझं ऐकलं होतं की तुम्ही ई-केवायसी करू नका, ई-केवायसी करू नका, त्या बहिणींसाठी तर बहिणीनो आता तर खुशखबर आलेली आहे बहिणीनो. पण मी ज्या ज्या बहिणीने माझं ऐकलं नाही, त्यांनी चुकीची केवायसी केली आहे, त्याबद्दल सुद्धा मी सरकारकडे मागणी करत आहे. तर बहिणीनो तुमचा सपोर्ट बनवून ठेवायचा आहे. तुमचा सपोर्ट होता म्हणून एवढ्या जेवढ्या आपण मागण्या केल्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. म्हणून बहिणीनो तुमचा सपोर्ट बनवून ठेवायचा आहे आणि सरकारकडनं ही मागणी पण पूर्ण करून घेऊया. सपोर्ट कसा म्हणतो बहिणीनो, आपण या व्हिडिओला शेअर करायचा आहे. तुम्ही जेवढा शेअर करताल तेवढा लवकर हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचेल. कळतंय बहिणीनो? त्यामुळं ज्या ज्या बहिणीने गोष्टीची जाणून आहे त्या सगळ्या बहिणीने या व्हिडिओला शेअर करायचा आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो?